केल्यानंतर बिंदू ABDF वरती खाच घ्या. त्याच्या खाली काही नाही तर हीच पूर्ण आली. त्याच्यानंतर आकृती कट केल्यानंतर बिंदू ABDF, ए कुठे आहे हो? इथे, इथे आहे. त्याच्यानंतर बी, डी, एफ, चारही पदर पकडून खाच घ्यायची. नंतर वरील दोन पदर पकडून MN cross पट्टी कट करा. क्रॉस पट्टीवर उलट सरळची खून करा. क्रॉस पट्टीची डबल बंद किनार कट करा आणि क्रॉस पट्टीला बाजूला ठेवा. बॅक खालील किनारीपासून अर्धा इंच वरती कट करा. अर्धा इंच मला माहिती आहे, तुम्ही काय करायचं टेपने माप करून हां एक्झॅक्टली अर्धा इंच किती होते पाहायचं आणि मग कट करायचं, असं करायचं नाही. त्याच्यानंतर इथले खाच गेली ना आपली, तर काय करायचं इथून इकडे 1.5 इंच बघायचं कुठे होते. बॅकच्या एफ वर ई, एफ व ई एफच्या सेंटरवर खास घ्या, एफ वरती आणि ई एफ म्हणजे कोणता हा. ठीक आहे. नंतर फ्रंट गळा कट करा. वरचे दोन पदर पकडून पहिल्यांदा हा आकार कट करून घ्यायचा. तर फ्रंटला बाजूला टाका आणि हा कुठेपर्यंत जातो तिथेपर्यंत घ्यायचं का, आपण जिथे मार्किंग केलेली आहे तिथेपर्यंत.
फ्रंटवरील मुंडा आकार कट करा. फ्रंटच्या एम एक्सच्या सेंटरवरती खाच घ्या. एम कुठे इथे, एक्स कुठे वरती, असं करून घेतलं तरी चालतं. पण कापड असेल तर असं घ्यायचं का?
नाही.
का हलते कापड हा ना?
चलता नहीं लिया तो वैसा.
नहीं चलता, कपड़ा हिलता ना वैसा.
नहीं लेने का.
नहीं लेने का, यहाँ से ऐसे करके बाद में टच करके लेने का. हिलने वाला ना कपड़ा. एम एनच्या सेंटरवरती खाच घ्या, ऐसे करके लेने का. एन पासून वरती 2 ते 2.5 इंच. हे मीडियम माप आहे, किती घ्यायचे ते? 2.25. नंतर डी पासून पुढे 1 इंच. आकृती पूर्ण उघडा, एकेरी करा. एम एसच्या सेंटरमधून काच बटन पट्टीसाठी कट घ्या.